कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजापूर तालुक्यातील पन्हळे गावातील अनधिकृत मदरसा हटवण्यासाठी काल सव्वीस जानेवारीपासून बेमुदत पुकारण्यात आलेल्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असून आज देखील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपोषणस्थळी उपस्थित असून आज देखील ग्रामस्थ एकाच मतावरती ठाम आहेत. जोपर्यंत अनधिकृत मदरसा हटवला जात नाही तोपर्यंत गावकऱ्यांचे उपोषण बेमुदत सुरू राहणार आहे असे यावेळी ग्रामस्थांनी जाहीरपणे सांगितले. तसेच या उपोषणाला जिल्ह्यातील अनेक हिंदू संघटना यांचा पाठिंबा असून जर का आमचे म्हणणे सरकारने ऐकून घेतले नाही तर येणाऱ्या दिवसात हे आंदोलन अतितीव्र करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
मला वाटतं रिफायनरीचा विरोध हा आमचा जवळजवळ चार वर्ष चालला होता. त्या आंदोलनामध्ये ही सगळी लोकं होती आणि आज जे इथे चाललंय मदरशा विरोधात जी लोकं बसलेली आहेत आंदोलनासाठी किंवा आज उपोषणासाठी बसली आहेत, यांना आमच्या संपूर्ण विभागाचा पंचक्रोशीचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही शंभर टक्के यांना शेवटपर्यंत मदत करू. आणि आज जो मदरसा आहे तो अनधिकृतरित्या आहे, तो तिथे असता कामा नये. शासनानं सुद्धा लोकशाही जपावी, लोकशाहीच्या माध्यमातून या सगळ्या लोकांचा विचार करावा आणि लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त व्हावा, एवढंच मी सांगेन.
मागणी आमची हे मदरसे आपल्याकडे आलेले आहेत ना, ते आम्हाला नको आहेत. तिकडे तिकडे हा आम्हाला नको आहेत ते जिकडे तिकडे अं, फिरतात
मद मदरसा का नकोय?
फिरतात, चवरतात रानूमाल, त्याची भीती वाटते.
फिरतात आम्हाला भीती वाटते.
मग गुरा वासरा आम्हाला जायला भीती वाटते आणायला.
सड्यावरती पण फिरतात.
फिरतात सड्या बिड्यावर पण.
हा जिकडे
सड्यावर.
हा,
हा हा त्यांच्या हातात
आमची शेती आहे सड्यावर, आम्हाला जायला लागतं, लाकडं आणायला जावं लागतं.
सगळीकडे आम्ही जातो तेव्हा पण त्यांच्या.
सगळीकडे फिरत असतो तर दोघं दोघं तिघं तिघं जाऊन फिरत असतात.
कुठल्या बाईला किंवा काय मुली वगैरे शाळेत जातात, कॉलेजला जातात, तिथे कोणी लोक येतात आणि काही तिथे फि बिनधास्त तिथे फिरत असतात शस्त्र घेऊन. ते बरोबर नाही आहे आणि ते आम्हाला आमच्या गावात ते नकोच आहे.
नाही, नुसतं आश्वासन लेखी, म्हणजे आम्हाला लेखी जे काही द्यायला पाहिजे होते या लोकांना ते काहीच दिलेलं नाही. नुसतं फक्त तोंडी सांगितले. आम्ही समिती गठीत केली, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट घेतो आणि नंतर मग त्याचा निर्णय येईल त्याप्रमाणे वरिष्ठांशी चर्चा करतो. म्हणजे दोन तीन वेळा असं उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यामुळे आता या ग्रामस्थांचा निर्धार आहे आणि आमचाही त्यांना पाठिंबा आहे भाजप म्हणून की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष कारवाई सुरू झाल्याशिवाय आम्ही उपोषण थांबवणार नाही कोणत्याही परिस्थितीत. असा ठाम निर्धार आहे ग्रामस्थांनी आणि आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
लेखी नोटीस वगैरे अशी कोणतीच दिलेली नाही आम्हाला त्यांनी. काल सव्वीस जानेवारी रोजी आम्ही उपोषणाला बसलो, त्या दिवशी दुपारी प्रांत मॅडम, तहसीलदार वगैरे येऊन गेले. पण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही एक सात आठ जणांची कमिटी स्थापन केलेली आहे, त्या कमिटीकडून अहवाल घेऊन वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही तुम्हाला आठ दिवसामध्ये निर्णय देऊ असं ते बोलले आहेत. पण आम्ही पण त्यांना असं ठामपणे सांगितलं की याच्या आधी आम्ही त्यांना एक वर्ष असं वेळ दिलेली आहे, कारण दोन वेळा बैठकी झाल्या तीस तीस दिवसांची, म्हणजे तीन तीन महिन्यांची मुदत त्यांना दोन वेळा आम्ही दिली आहे. म्हणजे असं करून एक वर्ष या गोष्टीला उलटून गेले, तरी पण ते अजून आठ दिवसांची मुदत मागतात. तर आमचं ग्रामस्थांचं असं मत आहे की आठ दिवसामध्ये तुम्ही जी मुदत मागताय त्या मुदतीमध्ये तुम्ही ती कारवाई करा आणि नवव्या दिवशी आम्ही आमचं उपोषण स्थगित करतो.